मी उभं राहून जरांग्याचा बाजार उठवला असता. आता तरी पब्लिकच्या लक्षात येतं का ह्या बाई साहेबांना? साहेब नाही, साहेब नाही, नको ना साहेब म्हणू, बाईच म्हणते. ह्या बाईंना आजार जडला होता तो कोणता? आमदारकीचा किंवा खासदारकीचा. पण काय करणार, आपले पंत पंत बरं का, ह्या बाईसाहेबच सांगतात की पंत खूप हुशार आहेत आणि खरंच फडणवीस साहेब खूप हुशार आहेत. फडणवीस साहेब योग्यतेच्याच माणसांना उभं करणार, लायकीच्याच माणसांना उभं करणार. पण काय करणार, ह्या बाईनी जरांगे पाटलांच्या विरोधात लाईव्ह घेऊन घेऊन ही आशा ठेवली होती की फडणवीस साहेब ह्या बाईकडं माणूस पाठवतील की बाई तू उभं राहा आमदारकीला खासदारकीला. पण काय करणार, फडणवीस साहेबांना ही बाई लायकीची वाटली नाही, योग्यतेची वाटली नाही, त्यामुळं त्यांनी तसं केलंच नाही हो मुळात मध्ये. हिला पण राग येत होता की मी एवढे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलते, लाईव्ह घेते, पण फडणवीस साहेबांनी माणूस कदाचित पाठवलाही असेल, पण ते फक्त स्क्रिप्ट देण्यासाठी किंवा नसेलही, कारण फडणवीस साहेब असं चाल्लर चिल्लर लोकांना किंमत देतच नाहीत मुळात मध्ये. कारण आत्तापर्यंत कधी फडणवीस साहेबांच्या तोंडून नाव पण नाही आलेलं, त्यामुळं मला नाही वाटत फडणवीस साहेब विचारत असतील. आपलं चला यूट्यूबचे व्ह्यूज जरांगे पाटलांच्या नावावर मिळतात म्हणून चालू होतं, किंवा पहिलंच माझा शब्द आहे की ह्या बाईला आजार झालता तो आमदार खासदारकीचा, आणि त्यामुळं ह्या बाई जरांगे पाटलांच्या विरोधात एवढं भुंकतात, एवढं भुंकतात, एवढं भुंकतात. आणि हा आता मी सपोर्ट केला असता किंवा मी हे के सपोर्ट तर केला, कारण ज्या वेळेला सुरेश धस साहेब त्या हिला काहीतरी ती नाही का हो हिरोईन प्राजक्ता माळी, तिला काहीतरी बोलले, त्यावेळेला हिनं काय बोलली होती, शब्द आठवतात का तुम्हाला? की हिनं डायरेक्ट सांगितलं होतं की फडणवीस साहेब असे लोक तुम्ही तुमच्या पक्षामध्ये का ठेवले, कारण हा पक्ष निवडून यावा म्हणून मी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि आत्ता तुम्ही असे लोक ठेवले तर पक्ष खाली पडायला वेळ नाही जाणार. म्हणजे ह्या बाईचं म्हणणं आहे की हिच्या बोलण्यामुळं फडणवीस साहेबाचा पक्ष निवडून आला, मी खूप मदत केली निवडून येण्यासाठी, मी खूप प्रयत्न केले, ह्या बाईनं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. म्हणजे आता मला सांगा खरं राजकारणी कोण आहे? आणि बाई उभं राहणं किंवा राजकारण करणं हे सोपं काम नाही ग. कुटुंब भागवण्यासाठी, कुटुंबाचं किंवा पैशासाठी व्ह्यूज छापणं, लाईव्ह घेणं हे खूप सोपं आहे. राजकारण राजकारण करायचं म्हणलं तर एकतर पब्लिकचा तर सपोर्ट लागतोच लागतोच, शंकाच नाही, पण पाण्यासारखा पैसा पण लागतो बरं का.
पाण्यासारखा पैसा पण लागतो, त्यासाठी व्यक्ती कुठंतरी चांगली लागते. आणि जरांगे पाटील आतापर्यंत कधीच म्हणले नाहीत मी उभा राहतो किंवा मला मतदान करा किंवा मला निवडून द्या. त्यांनी काही पक्षातल्या लोकांना सुद्धा उभा नाही केलं, स्वतः नको म्हणून सांगितलं. का तर जरांगे पाटलांना हे माहीत होतं की काही लोक जे आम्ही उभा राहतो म्हणतो ते काही विकले बी जाऊ शकतात. मग आपल्याला राजकारण मुळात करायचंच नाही. आपल्या मुद्दाच आहे आरक्षणाचा. एक निष्ठ समाजासाठी झटणारा माणूस आहे. पण ह्या बाईला आजार चढला होता तो आमदार खासदारकीचा, आणि ते आत्ता तुम्हाला लक्षात येत असेल. मला जर उभं केलं असतं तर मी उभी राहिले असते तर जरांग्याचा बाजार उठवला असता. पण काय करणार, फडणवीस साहेबांनी तेवढी लायकीच समजली नाही. फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं की अशा भुंकणारे कुत्रे असतात ते कुठल्या कामाचे नाहीत. जोपर्यंत भुंकतात तोपर्यंत चांगलं आहे. म्हणजे मला वाटतं फडणवीस साहेब कदाचित लक्षही देत नसतील, कारण बघा ना, महिलांच्या ह्याच्यासाठी आंदोलन होणार आहे बरं का मुंबईला. आता ही ही जी आश्वासन आहे देऊन पण कमीत कमी आठ दहा दिवस होत आले हो, पण आणखीन काही तारीख पक्की झाली नाही. ह्याच्या आधी उपोषणाचं उपोषणाचं आश्वासन दिलतं, त्याची तारीख पत पक्की व्हायच्या आधीच बत्ती गुल, तारीख पक्की व्हायच्या आधीच बत्ती गुल. आणि मी पुढं तुम्हाला दाखवणारच आहे लाईव्हचा अर्थ काय असतो आणि लाईव्हचे व्हिडिओ कसे आहेत आणि त्याचं जे थंबनेल आहे ती थंबनेल काय आहे. ह्याच्या आधी पण मी थोडं सांगण्याचा प्रयत्न केला, पण मी प्रत्येक व्हिडिओच्या थंबनेलविषयी थोडी माहिती देणार आहे, थंबनेलविषयी बरं का. कारण एक थंबनेल बघून मलाच आश्चर्य वाटलं होतं की मी संगीताताईची माफी मागतो. लोक आवर्जून ती बघितलं, लोकांना आश्चर्य वाटलं जरांगे पाटलांनी कुठल्या भाषणात बोलले किंवा कुठल्या मोर्चात बोलले किंवा कुठल्या आंदोलनात बोलले की मी माफी मागतो, चला बघूया जरांगे पाटील कधी बोलले. म्हणून आवर्जून लोक थंबनेल बघून तिथं गेले आणि व्ह्यूज वाढवलं. व्हिडिओ कोणता होता तर जो व्हिडिओ इकडं पंधरा दिवसाखाली आधी टाकलेला तोच व्हिडिओ इकडं आठ दिवसाने नंतर टाकला, आठ दहा दिवसांनी, आणि त्याचं थंबनेल त्या प्रकारे. आत्ता आणि विषय असा आहे ह्या बाईचा, जरांगे पाटलांच्या विरोधात कोणतरी उभं राहिलं, जरांगे पाटलांच्या विरोधात कोणतरी बोलायलं की फुल सपोर्ट, मग तो माणूस किती पण चुकीचा असू देत, ही बाई लगेच त्यांना म्हणणार की हा हा माणूस योग्य आहे, हा माणूस बरोबर बोलला आहे असं. ते कशासाठी तर ना ह्या बाईला मराठ्याच्या लोकांचं काही हित आहे नाही, मराठ्याच्या गोरगरीब लेकरांचं हित चिंतक म्हणून करत आहे ना काही नाही. हिला आमदारकीचं खासदारकीचं येड लागलेलं आहे बरं का. नाही पण मी पण फडणवीस साहेबांना विनंती करते, फडणवीस साहेब ह्या बाईला जरा तिकीट द्याच तुम्ही.
खरंच द्या, म्हणजे कळल की हिच्या मागं पब्लिक किती आहे. नातेवाईक नाही नसतील, नातेवाईक पण कदाचित माहेरकडचे लोक असतील असतील पण ती पण नसतील. एक शंभर दोनशे मतानं जरी पडले मतदान तरी पण चांगली गोष्ट आहे उभं राहिले नंतर. म्हणून खरं रूप कळण्यासाठी एखाद्या वेळा खड्ड्यात उतरणं पण गरजेचं असतं. तसं खरंच द्या. म्हणजे ह्या बाईचा जो आजार आहे ना, जरांगे पाटलांचा बाजार उठवायचा, तो तरी पूर्ण होईल जरा, तो आजार तरी पूर्ण होईल. आता एका थंबनेलमध्ये तर थंबनेलच्या मला वाटतं टायटल आहे, थंबनेल नाही, तिनं टायटल टाकलेलं आहे. काय आहे माहिती आहे का, की जरांग्याचा मेहुणा वाळू चोर, जरांग्याचे पाहुणे वाळू चोर आणि अक्का, वाळू चोरांचा अक्का. आता उदाहरण देते बरं का, जीवाला लागून घेऊ नका. एखादं भलं मोठं कुटुंब असतं. आता कुटुंब म्हणजे कसं, एखादं चार माणसाचं कुटुंब असतं, पण त्याचे पाहुणे रावळे आमके टमके सोयरे फिरे सगळे नातेवाईक असतात. मग आता एखाद्या कुटुंबातली पोरगी काही कारणास्तव काही कारणास्तव तिला नवऱ्याचा त्रास असेल किंवा कुठल्याही कारणास्तव जर ती पोरगी नाही नांदली तर मग अक्क तिचं खानदान नातेवाईक सगळ्याच नातेवाईकातल्या पुरी नांदणार नाहीत किंवा सगळ्याच पुरी गुन्हेगार असतात का, सगळेच सारखे असतात का? नाही ना. आणि ह्याचा चांगला अनुभव ह्या बाईला असेलच की, असेलच. सगळेच सारखे नसतात. मग जरांगे पाटलांच्या त्या मेहुणेनं वाळू चोरीमध्ये पकडला म्हणून जरांगे पाटीलच गुन्हेगार असं होतं का? आणि बाई ही स्वतःच सांगती खंडणी. आता मला सांगा, खंडणी प्रकारात हिच्यावर आरोप आहेत बरं का, फक्त आरोप आहेत हं, शिक्कामोर्तब झालेलं नाही. मान्य आहे, चुकून कुणीतरी हिचं नाव घेतलं असेल, आरोप केले असतील. आता हिच्यावर आरोप आहेत म्हणून हिचे सगळे नातलग खंडणी प्रकरणातले दोषी असू शकतात का? सगळ्या नातलगांना आपण खंडणीचे दोषी म्हणून असं टाकू शकतो का टायटलमध्ये सोशल मीडियावर, की अशी अशी बाई खंडणी वसूल करणारी आहे आणि हिचे नातेवाईक बी खंडणी वसूल करणारे आणि ही नातेवाईकांची अक्का? नाही ना टाकू शकत. कारण आपल्या हाताचे पाची बोटं सारखे नसतात. एका आईच्या पोटी चार लेकरं जरी जन्माला आले तरी एखादं लेकरू विकृत बुद्धीचं निघलं म्हणून तिचे चारही लेकरं हे विकृत बुद्धीचे आहेत असं होतं का हो? नाही ना. पण ह्या बाईला तेवढी अक्कल नाही का, तर हिला आमदार खासदार व्हायचं होतं. पण काय करणार, स्वप्नच तोडून टाकले हो फडणवीस साहेबांनी. पंत पंत आहेत ते, पंत विचारपूर्वक निर्णय घेतात. पंत लय भारी, पंत लय भारी, खरंच भारी. पंतांनी हिला किंमतच दिली नाही. पंतांनी हिच्याकडे एखादा माणूस सुद्धा पाठवलं नाही, नाही पाठव. पंतांनी सपोर्टच केला नाही. पंत सपोर्ट करतच नाहीत.
पंत सपोर्ट कर. आता ही बाई भुकते जरांग्याचा मेहुणा वाळू चोर ही केलं, पण पंतांनी सरळ सांगितलं हो, तो कुणाचा नातेवाईक आहे हे मला माहीत नाही, तो गुन्हेगार आहे म्हणून त्याला तडीपारची नोटीस गेली. आणि जरांगे पाटील पण हेच बोलले, आंदोलक म्हणून तुम्ही नोटिसा देऊ नका, त्याच्या व्यतिरिक्त जर इतर गुन्हे असतील तर त्या मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, तुम्ही वाटेल ती शिक्षा द्या, तडीपार करा, अटक करा, माझा त्याच्याशी संबंध नाही. <clears throat> आणि ह्याचं धडधडीत उदाहरण सांगते. जरांगे पाटलांची सभा होती, म्हणजे हेच होतं, म उपोषण होतं. स्टेजवर जरांगे पाटलांचे आई वडील गेले, आता गेले असतील आपल्या लेकराला भेटण्यासाठी, त्यांची बायको गेली. त्या क्षणाला जरांगे पाटलांनी त्यांना खाली उतरवलं आणि जरांगे पाटलांचे शब्द होते, जोपर्यंत मी उपोषणात आहे किंवा स्टेजवर आहे तोपर्यंत मी समाजाचा आहे, आईबापाचा नाही. मग असा एकनिष्ठ माणूस कोण असू शकतो का? जरांगे पाटील हे गोरगरिबांचे कैवारी आहेत. खरंच गोरगरिबांचा जर कोण वाली असेल तर ते जरांगे पाटील आहेत. निस्वार्थी प्रेम करतात ते समाजावर, स्वतःच्या कुटुंबाचा नाही विचार करता. आता मला वाटते नारायणगडावरचा विषय, रथयात्रा होती, नारायणगडावरचे ती महाराज असतील, रथयात्रेमध्ये ते बसलेले होते, त्यांचे वडील वृद्ध आहेत जरांगे पाटलांचे, ते रथात बसले होते, तरी सुद्धा जरांगे पाटील स्वतः पुढे गेले आणि सांगितलं नाही, मी फक्त समाजाचा आहे. मग मला सांगा, ह्याच्यापेक्षा निस्वार्थी प्रेम समाजावर असू शकतं का? आत्ता ती कोणतरी आले, त्यांनी जरांगे पाटलाबरोबर मोर्च आरक्षणासाठी प्रयत्न केलेत म्हणे. आता ती मी पुढच्या व्हिडिओत सांगणारच आहे, कोणतरी आता खेरे का कारे का कोणतरी काहीतरी आहेत, मी ती सांगणारच आहे. आता त्यांनी खूप प्रयत्न केलेत म्हण मराठी समाजाचा, चांगली गोष्ट आहे, एकदम उत्तम. आणि आता जरांगे पाटलांचा खरा अवतार बाहेर आलाय म्हणून ते त्यांच्या विरोधात उभे आहेत, मान्य आहे. पण मग संतोष भैया फक्त ते आंदोलनाचं आरक्षणाचंच बघणार आहेत का? संतोष भैया देशमुख यांची हत्या झाली, त्याच्यावर ही लोक नाहीत काय हे करणार? सोमनाथ सूर्यवंशी, अहो आत्ता त्या जरांगे पाटलांच्या मेहुण्याचं प्रकरण दोन हजार तेवीसचं उकरून काढलं आणि मान्य आहे, खरंच जर तो आरोपी असेल तर त्याला शिक्षा मिळणं गरजेचंच आहे, मिळालीच पाहिजे. मग सोमनाथ सूर्यवंशी हा विषय का मागं पडला? पाठीमागच्या गुन्ह्यातल्या आरोपीला तुम्ही शिक्षा द्यायलेत, मग सोमनाथ सूर्यवंशीचे आत्ताचे जे ताजे गुन्हे आहेत त्याचं काय? म्हणजे कुठंतरी स सोमनाथ सूर्यवंशी ह्यांचं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय का? हे असे वाळू माफिया ती ह्यांच्यावर गुन्हे समाजासमोर एक चक्रव्यूह रचलेला आहे का? किंवा संतोष भैया देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचं सध्या सगळं वातावरण शांतच आहे का? ते का उचलून धरलं जात नाही? त्याच्यातला एक आरोपी सापडत नाही तर दुसऱ्या आरोपीचा मोबाईल सापडत नाही. म्हणजे तुमचं ह्याकडं दुर्लक्ष आहे का? म्हणजे हा कुठला खेळ आहे? आणि त्यावर ह्या बाईंचं काहीच मत नाही, काहीच मत नाही. म्हणजे ह्या नाही तसं तर ह्या बाईंना आजार आहे आमदार खासदारकीचा, आणि त्यांनी बोलून दाखवलं, त्यांच्या वाक्यप्रचारात स्पष्ट स्पष्ट दिसून आलेलं आहे. तर जे आता आरक्षणासाठी मराठा समाजासाठी जे उभे राहिलेले आहेत, जागे झालेले, उभे राहिलेले नाही, इतके दिवस त्यांचा जन्म काल नाही झालेला, पण ते होते म्हणे, पाटलांच्या आंदोलनात वेळोवेळी होते म्हणे, आणि ते समोर आत्ता आले. आता त्यांना उभं केलं गेलंय विरोधात का ते खरंच मराठा समाजाचं हित करणार आहेत? जर ते करणार असतील, खैरे का केरे पाटील काहीतरी आहेत, जर करणार असतील तर जरांगे पाटलांचा विरोध दाखवायची गरजच नाही. जरांगे पाटलांनी कधी कुणाच्या विरोधात की हे आंदोलन करत होता आणि ती आंदोलन आणि मी त्याच्या विरोधात आहे, कुणावर टीका नाही केली की त्यांनी व्यवस्थित आंदोलन केलं नाही, आंदोलनात हे खाल्लं नाही किंवा ते खाल्लं, टीका नाही केली. त्यांनी त्यांचं कार्य चालू ठेवलं, त्यांनी स्वतः लढा देत राहिलेत. कुणावर टीका, फक्त त्यांची टीका कुणावर, सरकारवर, बाकीच्या लोकांवर ती कधीही आरोप केले नाहीत, कधीही नाही. गुन्हेगार आहेत त्यांच्यावर ते आरोप करत राहिले. आणि कसं आहे, मी समाजाला एक कळकळीची विनंती करते, तुम्ही वेळोवेळी जरांगे पाटलांच्या बीट बघा. बीटमध्ये त्यांनी मेहुणीविषयी काय बोलतात की फक्त आंदोलक, आणि जरांगे पाटलांनी जी ही आंदोलक होते त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले होते ती गुन्हे माघारी घ्यावी म्हणून ज्या वेळेला मुंबईला मोर्चा गेलता त्यावेळेला त्यांची मागणी होती, होती का नव्हती? होती. मग आत्ता पण त्यांची काय मागणी आहे की बाबा ती वाळू माफिया म्हणून माझा मेहुणा असू देत नाही तर मला नातेवाईकाचा काही संबंध नाही, मेहुणा असू देत नाही तर कुणी असू देत, बाकीचे गुन्हे जर त्याच्यावर असतील तर बिनधास्त त्याला अटक करा, तडीपार करा, काही करा, माझा संबंध नाही, फक्त मराठा आंदोलक म्हणून जे गुन्हे आहेत ती माघार घ्या. हीच वेळोवेळी जरांगे पाटील सांगत आहेत, पण ही बाई त्याला मीठ मर मिरची मसाला आणि त्याच्यामध्ये डान्स करू करू असलो अंग हलवू हलवू असलो अंग हलवू हलवू सांगती ना, अरे बाप रे. अगं बाई, अंग हलवून आमदारकी खासदारकी नसते मिळत, अंग हलवून. आणि सत्य ही कधीतरी उघडकीस येईलच. आणि ज्या वेळेला मी आज सांगते, ज्या वेळेला जरांगे पाटील गुन्ह्यात सापडतील आणि मराठा समाजाला फसवत आहेत ही ज्या वेळेला सिद्ध होईल त्या वेळेला त्यावेळेला मी स्वतः जरांगे पाटलांना शिव्या दिलेला व्हिडिओ टाकन, मी स्वतः टाकन. पण मला आत्मविश्वास आहे, मला गॅरंटी आहे की आमचे मनोजदादा जरांगे पाटील चुकीचा मार्ग पकडणारच नाहीत, पकडणारच नाहीत. कारण ती छत्रपती शिवरायांचे खरे मावळे आहेत, तुमच्यासारखे छपरी चाळे करणारे नाही. हे आमच्या आतून आवाज येतो, हृदयातून.